मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटलांनी आता निकराचा लढा सुरू केलाय. लाखो मराठा बांधवांच्या साथीनं जरांगे पाटलांनी Mumbai कडे कूच करण्याचा निर्धार केलाय. जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील या मराठा मोर्चाची तयारी कुठवर आली आहे पाहूयात.
Mumbai कडे कूच करण्यासाठी जरांगे सज्ज. आरक्षणाच्या लढाईसाठी मराठा सैन्य मैदानात. सरकारच्या सापळ्यात अडकणार नाही, जरांगेंचा निर्धार. जालन्यातून मराठ्यांचा झंझावात Mumbai च्या दिशेनं निघण्यासाठी सज्ज झालाय. शनिवारी सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटीतून मराठ्यांचं वादळ जरांगेंच्या नेतृत्वाखाली Mumbai च्या दिशेनं कूच करेल. या मोर्चाचा पहिला मुक्काम असेल तो जरांगे पाटलांच्या जन्मगावी. बीड जिल्ह्यातलं मातोरी हे गाव म्हणजे जरांगे पाटलांची जन्मभूमी. मातोरीच्या ग्रामस्थांनी जरांगेंच्या जंगी स्वागताची तयारी केली आहे. Mumbai कडे निघालेल्या मराठ्यांच्या रात्रीच्या जेवणासाठी चपाती भाकरीसह 2 टन बटाट्याची भाजी, 2 टन वांग्याची भाजी आणि झणझणीत अशी शिंगोरी आमटी असा मेन्यू ठरवण्यात आलाय. तसंच पिण्याच्या पाण्याचे 10 टँकर तैनात ठेवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर शनिवारी रात्री 100 एकरवर Manoj Jarange पाटलांच्या भव्य सभेचंही आयोजन करण्यात आलंय. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दिवाळी साजरी न करण्याचा निर्धार मातोरीच्या ग्रामस्थांनी केला आहे.
जेवणाचं नियोजन, काही जागेवर पाण्याचं नियोजन आणि आम्ही जे काय टीमवर्क तयार केलंय आमच्या गावाचं, तर प्रत्येकाकडे डिव्हिजन पाडून वेगवेगळे कामं दिलेली आहेत.
ठिकाणी पण जेवणाचा पात्र पण जाणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत, कारण की 20,000 लोक वाढण्यासाठीच आहेत आणि 2,000च्या वरती स्वयंसेवक तिथं आमचे गावातलेच राहणार आहेत.
फक्त बीडमध्येच नव्हे तर मराठा मोर्चा ज्या वाटेवरून जाणार आहे त्या वाटेवरच्या अहमदनगर जिल्ह्यात देखील तयारी पूर्ण झाली आहे. बीड जिल्ह्यातून अहमदनगर जिल्ह्यात 21 तारखेला सकाळी Manoj Jarange Patil यांची यात्रा अहमदनगर जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. अहमदनगर जिल्ह्याचं प्रवेशद्वार असणाऱ्या पाथर्डीतल्या आगसखांड फाटा ते फुंदे टाकळी फाट्यावर मोर्चेकरांची दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. 23 JCB मशीनच्या सहाय्यानं इथं साफसफाई करण्यात येते. जेवणाच्या ठिकाणी मोबाईल चार्जिंग आणि आराम करण्यासाठी मंडप देखील उभारला जातोय. 21 तारखेला संध्याकाळी अहमदनगर शहराजवळच्या बाराबाभळी गावाजवळ असलेल्या जमिया महमदिया या मुस्लिम समाजाच्या मदरशासमोर 85 एकरमधल्या मैदानावर Manoj Jarange Patil यांच्यासह मोर्चेकरांचा मुक्काम असणार आहे.
एकीकडे Mumbai मोर्चाची तयारी पूर्ण झालेली असताना मुख्यमंत्र्यांनी मात्र जरांगेंनी आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन केलंय. पण कुणबी नोंदी सापडलेल्यांना अजून दाखले मिळालेले नाहीत, मग सगळे सोयऱ्यांविषयी अध्यादेश काढून काय उपयोग अशी टीका जरांगेंनी केली आहे. तसंच उपोषण सोडवण्यासाठी जे आले होते ते कुठे गेले असा सवाल देखील जरांगेंनी विचारलाय.
मागासवर्ग आयोग आहे तो आपण नव्याने गठीत केलेला आहे. त्याच्यावर जस्टिस सुक्रे आणि आणखी टीम काम करते. डेटा गोळा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. फेब्रुवारी विशेष अधिवेशन घेऊन त्याच्यावर देखील मराठा आरक्षणाच्या संदर्भात आम्ही निर्णय घेतोय. सुदैवाने एक मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात एक चांगली एक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहकार्य केलं पाहिजे.
उपोषण सोडायला आलेले नमुने कुठे गेले ते 5-7 जण? ते कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांना मराठ्याच्या तोंडापुढे यायचं नाही का कधी? आता इथं लय शेंगा झोडीत होते मायापाशी, आता ते कुठे आहेत?
मात्र मोर्चाला निघण्यापूर्वी मला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा काही मंत्र्यांचा डाव असल्याचा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तर जरांगेंचे आरोप सरकारनं फेटाळून लावलेत. सरकारकडून कुणीही जरांगेंना अडकवण्याचा प्रयत्न करत नसल्याचं शंभूराज देसाईंनी म्हटलंय.
हे 50-50 100 जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविलेत, हे जे या ट्रॅपमध्ये मला गुंतवायसाठी हे उभा केलेत, सरकारनं 3-4 प्रयोग सुरू केलेत. यांची ही टोळी बनविली, यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅपमध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल, समाजाचं पुन्हा वाटोळं होईल.
की कोणी ट्रॅप लावलाय, कोण काय करतंय, अशा पद्धतीचं एक वक्तव्य मनोज पाटील साहेबांकडून आलं. ते म्हणले कुठल्या मंत्र्यांना ट्रॅप लावलाय, अशी भूमिका राज्य मंत्रिमंडळातला कुठलाही मंत्री कधी घेणार नाही. जी व्याख्या सगळे सोयरे शब्दांची आपण केलेली आहे, ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे. त्याच्यात सुद्धा अजून काही मनोज पाटील जरांगे यांना काही सूचना करायच्या असतील तर त्या सुद्धा सूचना आम्ही विचारात घेऊ.
आता आरक्षण मिळेपर्यंत माघार नाही असा ठाम निर्धार करत मराठा समाज लाखोच्या संख्येनं Mumbai च्या वेशीवर धडकणार आहे. आता हा झंझावात Mumbai पर्यंत पोहोचू देण्याचा धोका सरकार पत्करणार की त्यापूर्वी जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करून मराठ्यांना आरक्षण देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Madhav Savargave, Saam TV news, Jalna.